कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमतच्या विद्यार्थिनींनी निवेदन दिले. अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी कलकत्ता येथील तरुणी महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ गुन्हेगारांना शिक्षा व्हावी याकरिता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे भव्य रॅली काढून निवेदन दिले. कलकत्ता येथील तरुणी महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचार हा मानवजातीला काळिंबा फासणारा असून यातील गुन्हेगारांना कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून यापुढे असे कृत्य करण्याचे धाडस कुणी करू नये, अशा भावना विद्यार्थिनींनी निवेदनाद्वारे व्यक्त केल्या. यावेळी मुख्याध्यापिका सौ सरिता शिवाजीराव पतंगे, श्री मिटकर यल्लाप्पा, विद्यार्थिनी कामखेडे यांनी मनोगत व्यक्त केले. या विद्यार्थिनी रॅलीत जवळपास 2000 विद्यार्थिनींचा समावेश होता.
कोलकाता येथील घटनेचा निषेध करत आज अहिल्यादेवी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षिका हे SDM कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीत महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न देखील उपस्थित झाला. आपल्यासोबत सर आहेत. सर, काय सांगणार, या घटनेकडे कसं पाहता आपण?
ही घटनाच निंदनीय आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे हे अन्याय अत्याचार जर असे होत असतील तर ह्या मुलींसाठी ते फार अवघड आहे, महिलांसाठी अवघड आहे. मी सुरुवातीला सांगितलं की विविध क्षेत्रामध्ये महिला ह्या गरुड झेप घेत आहेत. एकीकडे शासनही त्यांना विविध प्रकारच्या योजना करून त्यांना प्रोत्साहित करत आहे, परंतु दुसरीकडे हा जो अन्याय अत्याचार बोकाळलेला आहे, मग इथं ते त्या कुठेतरी कमी पडतात काय असं आम्हाला शंका यायला लागलेली आहे. म्हणून असा अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांचं बंदोबस्त व्हायला पाहिजे, त्यांना शोधून काढलं पाहिजे. कुठली यंत्रणा कामाला लावायची लावली पाहिजे, केंद्रीय यंत्रणा कामाला लावून त्यांना ताबडतोब फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून की पुन्हा असं कृत्य कोणी करू नये. ह्याच भावना आज आमच्या महाविद्यालयाच्या विद्यालयाच्या मुली घेऊन इथे आलेल्या आहेत आणि ते सनदशीर मार्गाने आदरणीय SDM साहेबाला दिलेले आहेत. निश्चितच ह्या भावना शासनापर्यंत पोहोचतील असं मला वाटते.
एकंदरीत आपण पाहिलं असेल, अहिल्यादेवी शाळेत शिकणाऱ्या संपूर्ण विद्यार्थिनी आणि शिक्षक हे आज त्या मुलीला, डॉक्टरांना न्याय मिळावा यासाठी SDM कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत काही शिक्षिका सुद्धा आहेत, मुख्याध्यापक आहेत. मॅडम, कोलकाता येथील घटना घडली आहे. एकंदरीत महिला सुरक्षित नाहीत असा प्रश्न निर्माण झालाय. काय भावना आहेत आपल्या?
बिलकुल सर, या भारतामध्ये महिलांना जसं प्रगत होण्यासाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत की बुवा मुलगी लेक वाचवा सारख्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या, जेणेकरून की मुलींनी शिक्षणामध्ये पुढं व्हावं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करावं, जास्तीत जास्त शिक्षित महिला व्हाव्यात. आणि हे होत असताना जर अशा शिक्षित आणि समाजसेविका असणाऱ्या डॉक्टर महिलेवर जर असा अत्याचार होत असेल तर हे नक्कीच आपल्या कुठंतरी काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि ह्या कुठंतरी थांबायला हव्यात. जर हे नाही थांबल्या तर भविष्यात परत पुन्हा मुलींना शिकवायला कोणी तयार होणार नाही. आणि आमच्या या मुलींची त्याच भावना आहेत की आज जर अशा प्रकारच्या उच्च शिक्षित महिलेवर सुरक्षित ठिकाणी जर असे अत्याचार होत असतील तर आमच्यासारख्या ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांना किती तोंड द्यावं लागत असेल. आणि हा जर विचार शासनानं वेळेवर नाही केला तर पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये मला वाटते की मुलींना शिकवायला कोणी तयार होणार नाही आणि घरामध्येच डांबून ठेवण्यात आणि पूर्वीसारखे मुगलाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही जर अशा घटना वारंवार घडत राहिल्या तर.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आपल्यासोबत काही ग्रामीण भागात शिकणाऱ्या मुली सुद्धा आहेत, त्या सुद्धा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी इथं आलेल्या पाहायला मिळत आहेत. काय सांगणार तिथे, काय सध्या या परिस्थितीकडे कसं पाहते?
सर, अशा जर घटना चालू राहिल्या तर आमच्यासारख्या मुलींनी शिकायचं कसं? आमच्या आई वडील आधीच तर शिकवायला तयार होत नाहीत. असे जर झाले तर, अशा जर घटना चालू राहिल्या तर आम्हाला शिकणंही मुश्किल होईल. आम्ही खेड्यातून येणाऱ्या मुली हो. जर अशा घटना चालू राहिल्या तर आमच्या आई वडील आम्हाला शाळेत पाठवणार नाहीत. एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झालाय, समाजसेविकेवर अत्याचार झालाय. असे अत्याचार जर चालू राहिले तर जगणंही, आमच्या महिलांचं जगणंही मुश्किल मुश्किल होईल. एका समाजसेविकेवर अत्याचार झाला आहे, असे अत्याचार बंद व्हावे अशी मी सरकारला विनंती करते. आणि हे अत्याचार 3 ते 4 जणांनी केला असंही ऐकण्यात आले आहे आणि त्या 3 ते 4 जणांनाही कडक फाशी झाली पाहिजे अशी मी विनंती करते, जेणेकरून असे पाऊल उचलताना त्यांनी 17 वेळेस विचार केला पाहिजे अशी त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. धन्यवाद.
तर आपण पाहिलं असेल, एकंदरीत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी देखील होताना पाहायला मिळते. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधात हा संपूर्ण विद्यार्थी आणि शिक्षक SDM कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता, इकडल्या साईडला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि शिक्षक हे इथं आलेले पाहायला मिळत आहेत. आणि आता सरकार याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आपण पाहू शकता, इकडल्या साईडला सुद्धा भरपूर विद्यार्थिनी या आलेल्या आहेत आणि विद्यार्थिनीमध्ये भीतीचं वातावरण देखील पाहायला मिळतंय. आता हे सरकार याच्याकडे कितपत गांभीर्याने लक्ष देणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.